समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
चिरंजीव रिहांश रोहित कांबळे यास पहिल्या जन्मदिनाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी, पप्पा, साधनाई, भिलवडीचे आई बाबा, पणजी, आदित्य मामा, प्रणव अंकल, विट्याचे आई बाबा. छोटे शुभेच्छुक धम्मदीप, राघव, श्री, अलभ्या, त्रिशा, रुहान, लालू, हिमांशू, रत्न, धनु, श्रेया, अन्विका, चिऊ, संबोधी, रिया, श्यामा, शौर्य तसेच पंचशील तरुण मंडळ भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व विवेक वाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने दारू नको दूध प्या या योजनेअंतर्गत महाविद्यालयामध्ये भिलवडी शिक्षण संस्थेचे माजी सचिव, प्रसिद्ध कवी व सुप्रसिद्ध लेखक सुभाष कवडे यांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महावीर वठारे, संचालक भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी, चंद्रकांत पाटील, संचालक भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, प्राध्यापक S. S. Patil, doctor V. S. Vinodkar, doctor S. D. Kadam sir उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे सुभाष कवडे म्हणाले की आज आधुनिक युगामध्ये माणसं स्वतःला सुधारायचे सोडून व्यसनांच्या आहारी जायला लागले आहेत. मावा, गुटखा, तंबाखू, जुगार, वाईट विचार, धूम्रपान, मद्यपान, मांसाहार, टीव्ही अशा विविध गोष्टींमुळे माणसाचं जगणंच हरवून गेलेलं आहे आणि म्हणून अशा वाईट व्यसनांमुळे समाजावरती भयानक परिणाम झालेले दिसून येतात. व्यसन ही माणसाचे आयुष्य कलुषित करणारी, वाईट सवयी लावणारी असून प्रत्येक भ्रष्टाचारी विचारांचा पाया व्यसनांपासून सुरू होतो. या व्यसनांमुळे निराशा, नपुसकत्व, पंगत्व येते. त्यामुळे समाजामध्ये कोणत्याही पद्धतीची लायकी राहत नाही. म्हणून जर सुखी जीवन जगायचे असेल तर व्यसनांना दूर करून चांगले जीवन जगण्याचा प्रयत्न करा. यासाठी सुसंगत मैत्री, सदाचार आणि सुविचार यांचा अंगीकार करा, तरच सुंदर जीवन जगता येईल. या व्यसनांमध्ये समाजामध्ये अप्रतिष्ठा, शरीराची नासाडी, मानहानी, आर्थिक हानी, भ्रष्टाचार, खोटे बोलणे, लाचारी या वाईट गोष्टी मागे लागतात. म्हणून योग्य वयात व्यसनांना बाजूला सारून व श्रम करून पैसा मिळवला तर चांगले जीवन जगता येते, असे ते म्हणाले.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष वठारे म्हणाले की व्यसनांमुळे वाईट परिणाम होतात. केवळ शरीराचीच हानी होत नाही तर मनाची हानी होते आणि मनाची हानी झाली की घरदार, समाज, सोयरीक या सर्वांपासून ती व्यक्ती दूर जाते आणि एका तणावाखाली जगते. या तणावग्रस्त जीवनामुळे त्यांच्या संपूर्ण जीवनावरती वाईट परिणाम होतात. म्हणून व्यसनांना दूर सारा आणि चांगले आयुष्य जगा, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. सूत्रसंचालन कुमारी अवंतिका स्वामी व हेमा सुपनेकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक SS Patil यांनी करून दिला, तर आभार डॉक्टर VS Vinodkar यांनी मानले. या कार्यक्रमासाठी कला व विज्ञान महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
मावा, चहा, धूम्रपान, मद्यपान, मांसाहार, सिनेमा, व्यभिचार आणि भ्रष्टाचार हे या देशाच्या पुढचे, तरुण पिढीच्या पुढचे सगळ्यात महत्त्वाचे शत्रू म्हणून आहेत, जे पावलांचा आवाज न करता आपल्या आयुष्यामध्ये अलगदपणे प्रवेश करतात. आता प्रत्येकाचं चहा झोप नष्ट होते, तात्कालिक उत्तेजन येतं, टवटवीतपणा होतो, पण त्याच्यामध्ये टेनिन नावाचं जे विषारी द्रव्य असतं ते आपल्या फुफ्फुसावरती परिणाम करतं. तंबाखू या बाबतीत बोलायला नको. भारतातले सर्वे असा आहे 80% लोक तंबाखूचं व्यसन करतात. कर्करोग आणि टीबी आयुष्याच्या संध्याकाळी आपले गुण दाखवतात. आता तुम्हाला काय वाटणार नाही. त्याच्यानंतर गुटखा 100% तुमच्या हृदयाला कमकुवत करतो, तुमच्या अभिव्यक्तीच्या बोलण्यामध्ये अडथळा आणतो. मिरजेला आमच्या तरुण विद्यार्थ्याच्या बाबतीत घडलेला प्रकार बऱ्याच वेळेला सांगायचं. तो म्हणायचा, बाबा काय होतंय काय होतंय, बरेच जण खातात, दिवसभर खाऊन खाऊन रात्री झोपला, सकाळी दात घासायला लागला, सगळ्यांना माहीत असेल त्याचा ब्रश तिथनं काय झाला, बाहेर आला. कारण त्याला कळायचं नव्हतं की माझे गाल, माझं तोंड किंवा खाण्याची यंत्रणा ही हळूहळू काय होत चाललेली आहे, बिघडत चाललेली आहे. धूम्रपान कॅन्सरला निमंत्रण देणारा आजार म्हणजे विडी सिगरेट ओढणं. बऱ्याच लोकांना वाटतं मी विडी सिगरेट ओढल्याशिवाय या गावामध्ये प्रतिष्ठित होऊ शकत नाही. विडी सिगरेट ओढणं म्हणजे माझ्या प्रतिष्ठेचं काय लक्षण आहे. आम्ही म्हणतो, आम्ही एकदा सांगतो हात जोडून, तुला पटलं बघ, नाहीतर तू प्रतिष्ठित हो. आणि पर्यायानं तुला जेवढं परमेश्वराच्या कृपेनं आयुष्य मिळेल तेवढं तू सुखासमाधानात जग. शेवटी काय सांगायचं, आम्ही आता तर हिसकावून तर घेऊ शकत नाही, तो काळ नाही आता. त्याच्यानंतर मद्यपान, 100% मद्यपान करणारे लोक जे हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलं जातं किंवा औषधासाठी नेलं जातं, त्यांच्या यकृताला भयानक सूज आलेली असते आणि हळूहळू त्यांचा प्रवास मृत्यूशय्येकडे चाललेला असतो. मांसाहार, बीपी आणि टीबी, सिनेमा एक प्रकारचं व्यसन आहे. आता दुर्दैव म्हणजे हे व्यसन सिनेमागृहामध्ये जाऊन करावं लागत नाही. आपलं घरच आता सिनेमाघर झालं. घरामध्ये फक्त पडदाच लावायचा राहिलेला आहे, नाहीतर प्रत्येकाच्या खिशामध्ये हा सिनेमाघर दडलेला आहे. सिनेमा बघायचा, त्याचा परिणाम असा होतो की तुम्ही नाती विसरता, तुम्ही कायम मानसिक ताणतणावाखाली राहता, संघर्षाखाली राहता आणि तुमच्या घराला भूकंपासारखे जीव घेणे हादरे बसू शकतात. याच्यामध्ये केवळ मुलांचाच सहभाग मोठा आहे असं नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.